हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तर ही मॉर्निंगचाच व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. तर साडेसातला पण बघा खूप ऊन पडलेलं, ऊन म्हणजे असं खूप चटके लागत होते. तर उजाडलेला आणि बघा पवनचक्क्यांचं कसं मस्त हवेनं कशा फिरत होत्या आणि मस्त शेती आणि खूप छान वातावरण असतं गावाकडं. तर मी उठल्यानंतर म्हटलं तुम्हाला थोडंसं इकडचं वातावरण दाखवावं, त्यासाठी मी टेरेसवर आले होते. तर हे बघा गावाकडचं वातावरण. त्याच्यानंतर मी खाली खाली आले आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर आता चहा ठेवला आहे बघा मी सगळ्यांसाठी. तर इथे रात्रीची भांडी होती, तर ती मला घासायची होती. तर भांडी वगैरे घासली आणि पाणी आलं होतं, तर पाणी भरायचं काम चालू होतं माझं. आणि पाणी आम्हाला थोडंसं थोडंसं म्हणजे घराच्या बाहेर थो बाहेर नळ आहे तिथून आणावं लागतं. तर इथे आंघोळीचं पण पाण्याचं चाललेलं की आंघोळीला पाणी बघा असं ठेवतो आम्ही, त्याच्यावर झाकण वगैरे नाही ठेवत, लगेच तापतं पाणी.
आबा लाकडं नाहीत की,
तर आबा ओरडत होते की पाणी तापलंय पाणी तापलंय, आंघोळ कोण करत नाही.
संपलंय ते लाकूड,
तर त्याच्यामुळे मी आले होते आणि ह्याच्यातली लाकडं पण संपली होती. तर इथं आतमध्ये लाकडं आबांनी सगळी फोडून ठेवलेली आहेत, तर तीच मी आता घ्यायला चालली आहे.
ते दिसत पण नाही इथं काय. आणा बरं तिकडून दोन लाकडं, मोठी आणा.
तर सगळ्यांच्या आंघोळा म्हटल्यानंतर खूप वेळ लागतो, एकाची झाल्याशिवाय एकाला करता येत नाही. आणि मग पाणी तापवायला पण इकडं कोण नव्हतं, तर म्हटलं पाणी म्हणजे लाकडं तर लावावीत, म्हणजे आपलं आपोआप पाणी तापल. तर लाकडं वाळलेली चांगली आहेत, त्याच्यामुळे लगेच ते पेटत होतं आणि धूर इथं लागत होता मला. तर मी कधीच चुलीवर म्हणजे असं पाणी वगैरे लग्नाच्या आधी पण तापवलेलं नाही आहे आणि आता पण नाही तापावं लागत, पण कधी कधी असा आबा वगैरे नसला जाळ वगैरे थोडासा पुढं मागं सारावा लागतो.
बस
तर हे आमचं म्हणजे इथं सगळं भंगार वगैरे म्हणजे जे काय न लागणाऱ्या वस्तू ह्या घरात सगळ्या ठेवलेल्या आहेत जुन्या घरात. तर जुनं नाही, हे नवीनच घर आहे, पण तिथं सगळं आम्ही हे वस्तू दुसऱ्या बाकीच्या ठेवलेल्या आहेत. आणि इथं चूल आहे आमची, म्हणजे पाणी तापवण्यासाठी फक्त केलेली आहे, बाकी काय चुलीचा एवढा उपयोग नाही होत. तर मागं चिकनची रेसिपी मी दाखवलेली, चिकन केलेलं ते ह्याच चुलीवर आम्ही केलेलं, सॉरी मटण केलेलं, तर ते ह्याच चुलीवरती केलेलं. तर आता मी पाण्याला जाळ वगैरे लावते चांगला आणि त्याच्यानंतर मग मला एवढं स्वयंपाकाचं तर काम नव्हतं घरात, फक्त आंघोळी वगैरे बाकीचं बाहेरचंच काम होतं.
तर झाकण बिकण काय नाही ठेवत, असंच तापवतो, तापतं लगेच.
तर आता
आणि लाकडं बघा कसली जाड जाड आहेत, जुन्या घराची आहे ती, आबाने फोडून घेतलेत. आणि स्वयंपाकाला जशी लाकडं नसते ती कुणाकडे एवढी जाड लाकडं चांगली पाण्यासाठी वापरतोय.
कारण फक्त पाणी चुलीवर असतं, बाकी काय नाही एवढं. आणि आबा एकटंच असते ती, त्यांना किती लागते. आणि आम्ही आलो उन्हाळ्यात किंवा आम्हाला आंघोळीसाठी मग बास, कधी आधीमध्ये आलो तर. तर आतलं घर पूर्ण भरलेलं लाकडांनी, आता थोडं कमी झालं या, अर्ध झालं या. एवढी जुन्या घराची लाकडं होती, एवढी फोडलेली आबांनी. आणि अजून काय आहेत बाहेर ते फोडायचेत. आणि शेण कुठं पण इकडची लोकं लई गोळा करून ठेवते ती, असं चुलीला लागते ती. आणि थंडीच्या पावसाच्या दिवसात लय थंडी असते, लय म्हणजे लय. तर मग इस्तू करायला शेणकुटं जी साठवते ती एवढी प्रत्येकाच्या घराच्या इथं तुम्हाला एक एक ढीग मोठा मोठा दिसेल किंवा घरात साचवून ठेवते ती. आणि सगळी पावसाच्या अगोदर उन्हाळ्यात तयारी करून ठेवतात लाकडांची, याची मोळ्याच्या मोळ्या घरात सगळ्या व्यवस्थित, कारण पावसात काहीच करता येत नाही. तर काही म्हणजे काय पूर्ण धुकं असतं, बाहेरच निघता येत नाही माणसांना, एवढं पाऊस असतो इथं. तर त्याच्यामुळं माझी तर आंघोळ झाली, आता ह्यांच्यासाठी बाकीच्यांसाठी पाणी. आता चला पाण्याला जाळ लावलाय, पाणी तापल. तुम्हाला शेण कुठं दाखवते. आबांनी थोडीच केलं तर आबा काय नाहीत करत जास्त, पण बाकीचे जण भरपूर शेणकुटं गोळा करते ते ज्यांच्याकडे आहे फॅमिली ते. हे एवढे तुम्ही शेणकुटं गोळा केलेत ना, आणि कुठं आतमध्ये ठेवायला लागतील पावसात.
जुनी बी आहेत वाईस. म्हणलं का चालायचं म्हणून ओझं येईना.
कुठे आहेत जुने
हा? दोन तीन टोपी आहेत तुमच्या.
झाड? चांगलं आलंय का?
नारळ किती आहे तिकडे? नारळ आहे तिकडे.
नारळ कुठे आलाय चांगला? इथं काय दिसनाच झाड आहे तेवढंच आहे. हा आंब्याचं एक इथं बारकं आहे आणि ते हाय तेवढंच दिसतंय, वाढ ना कसं त्याच्या कंडीभर टाकलंय ते हे काट. काय
त्याला या किती पाणी कालची कालची पाणी नाही,
देते. हा नारळ चांगला आला की.
पाणी कालची नाही तरी ओल आहे.
आता उठला वय रे. काय झालं?
गेलं का काय रे? पाईप.
तर नेमकं आम्ही गेलो होतो आणि आदल्या दिवशीच नळ कोणी म्हणजे मो मोडला होता, खूप तांबरलेला हे म्हणजे खराब झालेला, त्याच्यामुळं मोडला आणि तिथं पाईप लावून मग सगळे पाणी भरत होते. तर हा एवढ्या चार घरांसाठी तो नळ आहे. तर आता मी पाणी घेऊन आले बघा.
काय गँग येणार का व्हिडिओत? हा फास्ट येतंय पाणी.
एकच नाही हा ना
एक नळ तरी पण बरं येतंय.
सोडला असेल आज जास्त.
तर इथं बाहेरची कामं झाल्यावर मग मी आता स्किन केअर करते. तर गावाला गेल्या एवढं काय मी नाही लावत, पण सनस्क्रीन वगैरे लावतेच लावते मी. तर पाणी वगैरे भरलं कारण पाणी आलं होतं त्याच्यामुळे. आणि नंतर मग आपलं स्किन केअर करायला घेतलं. तर फक्त जे लोटसचं माझं सनस्क्रीन आहे ते लावलं. आणि इकडं आल्यानंतर थंडी एवढी असते ना की हात सगळे असे फुटतात, पांढरे पांढरे पडतात. त्यामुळं मग मी आधीच बॉडी लोशन घेऊन गेले होते, तर बॉडी बॉडी लोशन लावलं आणि वॅसलीन वगैरे सगळं आम्ही जातो घेऊन. तर पाय पण असे खूप ना फुटलेले, त्याच्यामुळं पायाला पण लावलं. आणि केस तर मी कधी नाही विंचरत, फक्त वेळ मिळाला तरच आता विचार विंचरते केस. फक्त फक्त गुंता काढायचा आणि वरती बांधायचे बस, बाकी काय जास्त नाही करत. तर टिकली लावायची बस, एवढं काय मेकअप वगैरे नाही करत मी ग गावाला गेल्यावर. पण केस तर विंचराय भेटले तर भेटले, नाही तर मग तसेच इथल्याप्रमाणे वरती टांगूनच असतात. पण सनस्क्रीन तर मी लावतेच गेल्यानंतर. माझी एक तिथं पण होती जी मी गेल्या वेळेस ठेवलेली, आणि आत्ताची पण मी घेऊन गेलेले, म्हटलं आहे का नाही तिकडं. तर त्याच्यानंतर झाडू वगैरे मारलेला माझ्या नंदेनं आणि मी लादी वगैरे पुसली. आम्ही सगळे जेवण वगैरे केलं, पोळ्याच होत्या त्याच खाल्ल्या. आणि त्या निघाली आत्तू आदिराजची, तर त्यांच्या घरी परत ते निघालेत. तर जेवण वगैरे करून आता बघा ते तिकडं लोक निघालेत शेतातून, तिकडूनच रस्ता आहे स्टँडवर जाण्यासाठी, तर तिथून मधून निघालेत. तर ही बघा आधीची आत्तू निघाली आणि आत्तू आणि आराध्या बाय बाय करत होते. त्यांचा तर मूड नव्हता आत्तूला बाय बाय करायचा, पण काय करणार, आत्तूला जायचं होतं, काम होतं, त्याच्यामुळे आत्तू गेली.
तर आता जायची तयारी चालू करते. दोन वाजलेत आणि सकाळी जेवलोय आम्ही, ती भांडी तशीच आहेत. पोळ्या खाल्ल्यानंतर एवढा कंटाळा आला, सुस्ती आली आणि जरा वेळ झोपलो होतो. झोप तर नाही लागली माझी. ब्लॉग अपलोड केला एक छोटासा आणि झोपून लोळून लोळून कंटाळा आला, अंग दुखायला लागलेला, झोप तर नाहीच आली. आदिराची एक छोटी झोप झाली, ती दोघं बाहेर खेळतात. आता आवरायला घेते. आता हे आले की कधी पण म्हणतील निघायचं.
आणि मग घरातलं तर सगळं आवरून जायला लागतं. तर आता भांडी वगैरे घासते. जी भांडी आहेत एक्स्ट्राची काढलेली ती गोणीत भरावी लागतात, सगळं घर क्लीन करावं लागतं. आणि सगळं आता कपडे वगैरे आमच्या इकडं तिकडं पडले ते सगळे गोळा करून व्यवस्थित बॅगेत भरायची आणि मग तयारी करून निघायचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघा की कसं असतं माझं रुटीन आल्यानंतरचं. तर आता भांडी घासायला घेते मी. महिन्याने येतील अजून नंतर, हिरवे असतील आता. हिला करवंद खायचे, करवंदाची आठवण झाली आराध्याला. मग ती मम्मीला म्हणावं करवंद आहेत का. दोन वाजलेत, ऊन असलं बाहेर आहे ना, कोणी सुद्धा नाही बाहेर, ही दोघं बाहेर खेळतात. हा नाही, हिला करवंद खायचे ते काय अजून बाळा लय वेळ आहे करवंद पिकायला. तर आता इथे बघा मी गोणी आणली शोधून आणि आता इथं माझी भांडी ठेवायची चालली ती. तर आबांना जेवढी लागतात थोडीफार तेवढीच मी ठेवत असते वरती आणि बाकीची सगळी गोणी तर घासून वगैरे ठेवायची, परत आल्यानंतर म्हणजे काढायला घालतात. तर हे डबे, कुकर हे ते मी आणलेलं आता सगळं इथंच ठेवणार आहे. म्हटलं आता परत कशाला घेऊन जा, इथे लागल तर इथेच ठेवते. कुकर, पातेलं वगैरे जे काय आणलं होतं मी, पुरणाची चाळण वगैरे सगळं मी इथंच ठेवलं. आणि आता म्हटलं इथं तरी यूज होईल ना इथं आल्यानंतर, मग तिकडं नवीन घेता येईल या पद्धतीनं. मग मी हे इथं सगळं सामान गोणीमध्ये आता भरून ठेवते आणि मग बाकीची भांडी घासून मग परत त्याच्यातली पण काही भांडी ठेवायची होती गोणीमध्ये. आबांना काय एवढी लागत नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांना जेवढी लागतील थोडीफार तेवढीच ठेवत ठेवणार, बाकीची सगळी गोणीमध्ये बांधून ठेवणार आहे. आणि इथे माशा खूप दमवत होत्या, त्यामुळं मी असं करत होते. माशा काय माहिती एवढ्या कुठून येतात, मी फिनेलनं लादी सगळी पुसलेली तरी पण तेवढ्या पुरत्या गेल्या माशा आणि परत आल्या. तर माशा आणि चिलटं खूप असतात इकडं, काय माहीत कसं काय.
तर इथं बघा आराध्यानं सगळं रूम झाडून मारलाय. बेडरूम बेडरूम झाडला ना तो, इकडं पायऱ्या वगैरे सगळ्या तिनं झाडल्या.
हो.
हॉल पण बघा, हॉल पण सगळा क्लीन केलाय. तर सगळा बघा कचरा काढलाय तिनं आता. आता भर बाळा तू सुपलीत आणि बाहेर टाका.
तर इकडं बघू शकता तुम्ही म्हशी आले ती. तर इकडं म्हशींना ना फक्त वाटायला लावून देतात, मग म्हशी त्यांच्या त्या चरून वगैरे तिकडं सगळं खाऊन वगैरे आपोआप घरी येतात, त्यांच्या मागं माणसांना जावं लागत नाही. तर ह्या बघा यांच्या म्हशी आहेत, तर त्यांच्या ते बरोबर घरात गेल्या. तर इकडं ना सगळेजण असेच करतात, म्हशीला फक्त वाटायला लावून देतात, नंतर त्या म्हशी जातात, खातात पितात वगैरे सगळं आणि मग बरोबर आपल्या आपल्या घरी येतात त्यांना ज्या टायमिंगला यायचं येतात. कधी कधी संध्याकाळी, कधी कधी दुपारी येतात.
तर कपडे सगळे बघितले, इकडं तिकडं पडलेली सगळे गोळा केलेत आणि दोन दिवस कपडेच धुतले नाही, कारण इथं पण पाणी नव्हतं. म्हणजे पाणी काल थोडंसंच आलेलं, आज आलेलं, पण डायरेक्ट आता तिकडं जाऊनच कपडे सगळे धुणार आहे.
ए हा पुसतोय.
तर तशीच पारुशी कपडे घेऊन आता जाणार आहे. आता गोळा करूया.
नको. आपण सांगा ना.
काय बाबू करतो तू?
माझे मी
माशा बघा ना किती.
मम्मी, माझे ओला करून दे ना.
आ. काय
ते ओला करून.
नको आराध्य, कशाला पुसती?
नाही माझे.
नको पुसू, चांगले कालच पुसलेलं बाळा.
नाही माझे मी.
तुझं कुठलं वलं करून देऊ, तू मुलगी आहे का?
कर नाही नाही करून दे.
आता ह्याला पण लादी पुसायची बघा, पायऱ्या पुसायचे. कशाला बाबू?
नाही.
घे आता सगळं क्लीन केलेलं, परत तुम्ही हे करा, खराब करा काय. तर आता ब्रश वगैरे घेतलंय, आता बाकीचं काय काय न्यायचं ते बघू. सामान पीठ वगैरे बरंच शिल्लक राहिलंय. तर आता घेतल्या मग मी बॅग भरायला. तर ह्यांचं असंच असतं की आले की म्हणतात चला चला, झालं का, उरकलं का. आणि मला माहिती आहे दरवेळचं, त्याच्यामुळं मग मी ना पट म्हटलं वगैरे आपलं सगळं उरकून बसावं, म्हणजे ते आलं की लगेच गडबड केली तरी काय नाही, म्हणजे जायला येईल पटकन. कारण ते कधीच अगोदर काय सांगत नाहीत, आले की पहिलं चला चला, नाही एवढ्या उशीर काय करत होता आणि हे ते बोलत बसतात. तर हा बघा ड्रेस मी आणलेला एक्स्ट्रा घालायला, तो सुद्धा तसाच राहिला, कारण दोन दिवस गाऊनच घातला, काम पण होतं आणि म्हटलं खराब करायला कशाला. आराध्याला हा नवीन ड्रेस आणलेला होळीसाठी घालायला, तो पण तसाच, आधीचा पण तसाच राहिला, कारण होळी इकडं खूप उशिरा पेटवतात आणि एवढ्या रात्री म्हटलं कशाला. मग अकराच्या नंतर ना मग आम्ही गेलो होतो होळीला आणि मग त्यामुळं तिथं व्हिडिओ पण नाही घेता आला आणि मग कपडे वगैरे आम्ही काही चेंज नाही केली. तसंच मी जी व्हाईट कलरची साडी घातलेली त्या साडीवरती गेलेली, नाहीतर मी एक्स्ट्राची साडी होती माझ्याकडे, ती म्हटलं मस्त अशी जायचं नटून वगैरे होळीला. तर इकडं खूप लेट पेटवतात होळी, त्याच्यामुळे मग काय ते काय शक्य झालं नाही. कागद आबा असा कशाला टाकलाय, तो घडी घालून ठेवायचा ना. चांगल्या कागदाचं मात्र सगळं. तर टेरेसवर बघा या शेंगा मी आणलेल्या.
झोपडी.
ए खाली उतर, तीन वाजलेत बाबू, खाली उतर, तसं नाही करायचं तिथं. तर ह्या शेंगा आता इथंच ठेवणार आहे. आबा काय शेंगा वाळल्या चांगल्या एका दिवसातच.
होतं म्हणून ठेवलं होतं ते घडी घडी घालाय पाहिजे.
आधी खाली उतर.
हे बाई ते ह्या ठिकेत बी वाईट बघायचं कंचा
हटलाय का कागद? हा
ह्यो माग ते जरा वाईट जळलेला आहे ना मोटर.
नीट घडी घालून ठेवायचं, परत लागतेत कशाला बी. हे
भात वाळत घालायसाठी ठेवला होता, राहिला होता तसाच.
मग मग घातलं का नाही?
मला उचलं ना काय तर
हे गहू आहेत का ह्याच्यात? ते शेंगा एका गोणीत भरून ठेवा, नाही तर उद्याचं एखादं ऊन द्या अजून एक.
हे बघ इथं ह्या ठेकेत बी बघ बाई, हे बघ या ठेकेत उद्या आता.
हम्म गहू आहेत का त्या ठिक्यात?
हम्म.
आणि इकडे कसले आहेत कागदाव?
ठीक आहे.
चल तिकडे जाऊया.
हे म्हणलं गो शेंगा उद्याच्या दिवस एका अजून घाला उन्हात शेंगा, आणि मग भरून ठेवा.
हम्म. हम्म.
वरती चढू नको, इकडे वरती नाही चढायचं इकडे.
पडशील.
आता हे गरम ना असतील गहू, गरम.
हम्म.
आई घाणलंय की त्याच्यात गहू.
हम्म.
हे नीट करायला कट
हम्म.
राहू द्या हे इथंच. मग बघू पोत्यातलं कसलं आहे ते.
नीट करायला लागणार बा.
तिकडं चाळण आहे, इथं चाळण पण नाही. चाळणीनं चाळलं असतं तर चाळून हे करून नेलं असतं.
बघू संध्याकाळी वारं सुटलं तर वाढू.
हे बरं आहेत पण ह्याच्यात पण आहे घाण.
घाण आहे ना राशनचं म्हणजे ते संध्याकाळी मग वाईट चव मिळत नाही आपसमध्ये नाही का.
मग आज जाणार आहे का उद्या?
आज नाही उद्या
माती कधी? हे एका दिवसात चांगले वाळल्या शेंगा.
परवा वळणार ते ते कसे तर गाव आहे भरून ठेवू.
हम्म आता कशाला उद्या, उद्याचं एक ऊन द्या ना.
उद्या मी दिवसभर कुठं आहे?
मग कधी जाणार आहे तुम्ही?
उद्या जाणार नाही.
सकाळ.
हो, दिवसाची गाडी होती मला.
मग आत्ताच भरून ठेवल्या पाहिजेत.
हो, मग परत मी टाकीन आणि उन्हात.
फोडा नाही तर बघू परत आम्ही आल्यावर मग वापरायला होतील ना
अजून आणू का फरसान?
शेंगदाणा.
तर इथं आता मी शेंगा खात बसले, कारण उन्हात वाळत घातल्यावर खूप छान कडक कडक शेंगदाणा झालेलं आणि मस्त लागत होतं खायला. तर मी आता शेंगा खात बसले. तीन साडेतीन I think वाजलेल्या, थोडं ऊनच होतं.
तीन वाजले ना. तो का काय केलंय?
पाडलं काय तरी तिनं. उन्हाच्या पवन चक्क्या बघा, एवढ्या हालत नाही ते, हवाच नाही तर. तीन वाजलेत आता, ऊन आहे ना त्याच्यामुळं. कशाला शेंगा घेतो?
होय होय.
ए थांब की इकडे ये. अरे की फोटो नाही काढत. काय घ्यायला आलाय सांगा पटकन. थिएटरला पाठवू का? काय घ्यायला आलाय? ए तसं नाही म्हणायचं आधी.
नैवेद्य.
कशात देऊ आबा, पिशवीत देऊ का? नाच ना. तर इथं ते मुलं पोळ्या दुसऱ्या दिवशी बघा, होळीच्या दुसऱ्या दिवशी मागे आलेले. आणि मी रील्ससाठी तयार झालेले, रील्स काढलेल्या. आणि ती लोकं आली तर ते बघा एक मुलानं काळं सगळं अंगाला लावलंय. आणि इकडं येतात वाटतं दुसऱ्या दिवशी पोळ्या. आणि पैसे पण मागत होती ती दहा रुपये, मग दहा रुपये दिले. किती पैसे साचले तर? किती पैसे साचले?
दहा वीस रुपये.
किती?
दहा वीस रुपये.
तेवढेच दर.
मम्मी कुणाचे पैसे दिले?
तर मी म्हटलं तसंच झालं. हे आले आणि म्हटले चला झालं का, लवकर चला लवकर चला, गडबड केली त्यांनी. आणि आता आम्ही फायनली निघालो. तर मी ड्रेस घातला, साडीवर काय मला जमणार नव्हतं प्रवास करायला. तर फायनली आम्ही निघालो आणि आबा बसले. तर आबांना आम्ही गेल्यानंतर करमत नाही. ते पण म्हणतात की आता मला घर मोकळं मोकळं आणि पोरांचं सारखं ध्यानात येईल असं म्हणतात. पण काय करणार, आता जायला तर लागणार, कारण बघू उन्हाळ्याच्या सुट्टीत पण परत यायला. तर आबांचं लक्ष नव्हतं इथं, आबांना आम्ही बाय बाय करत होतो. तर फायनली मग आता आम्ही बसलो आणि निघालो. तर आपलं घर बघा, तर भेटूया लवकरच असं घराला म्हणत आम्ही निघालो. तर बघा इकडचा व्ह्यू गावाकडचा किती छान आहे, खूप छान वाटतं इकडं. आणि उन्हाळ्यात सुद्धा एवढं काय गरम वगैरे होत नाही, थंडीच असते. रा नॉर्मली होतं थोडंसं, नाही तर मग असं खिडकी वगैरे तर घराची उघडी ठेवल्यानंतर तर एवढी थंडी लागते ना, खूप छान. तर बघा आपल्या गावाकडचा व्ह्यू कसा मस्त आहे, आल्यानंतर जाऊशीच वाटत नाही. तर पावणे सहा सहाच्या दरम्यान आम्ही निघालो घरातून. आणि मध्ये मग खेड शिवापूरच्या I think तिथे विठ्ठल कामत म्हणून हॉटेल आहे, तिथे थांबलो जेवायला. जेवण खूप छान होतं. तर नॉर्मली पनीरची पनीरची भाजी, भात, डाळ वगैरे, रोटी वगैरे घेतलं होतं. तिथे ह्यांचा उपवास होता, त्याच्यामुळे उपवास सोडला आणि मग जेवण करून आम्ही निघालो. तर सव्वा बारा साडेबाराला आम्ही तिथे मुंबईत घरी पोहोचलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.